शेतकरी बालू आसाराम थोरात हे अल्पभूधारक म्हणण्यापेक्षा अत्यल्प भूधारक शेतकरी आहे. यांनी जवळजवळ अं, वडिलोपार्जित तुमच्याकडे फक्त अं, मला वाटतं बारा गुंठे जमीन होती ना वडिलाची.
बारा बारा
हा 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 तर मग त्याच्यावर त्यांनी अं, थोडी थोडी प्रगती करून आज अं, हा कटुरल्याचा बाग उभा केलेला आहे. याच्यात अं, गावरान आणि हायब्रिड ह्या दोन्ही पण जाती आहे. ते आपण तुम्ही जे प्रत्यक्ष बघू शकतात. त्यांच्या हातात जे दिसतंय हे गावरान अं, गावरान कटुरल्याचं पिकलेलं आहे. याच्यापासून ते जातवान अं, बीज तयार करतात. हे बीज आपल्याला मार्केटमध्ये त्यांच्याकडे नंतर उपलब्ध होईल, तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा. तुमचा फोन नंबर सांगा बंधू.
सत्त्याण्णव पासष्ट एक्कावन्न चौऱ्याहत्तर नव्वद.
हं, हं.
संपर्कासाठी आमचा पत्ता असा आहे: बाळू आसाराम थोरात, देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद,
आता हे आपण बघतोय,
मुक्काम पोस्ट देभेगाव.
आपण हे बघतोय हे हायब्रिड आहे. सुरुवातीला अं, आमच्या गावामध्ये अं, त्यांनीच याचं अं, हे अं, रोप आणलं. आज घडीला आमच्या गावात जवळजवळ तीस ते पस्तीस एकर अं, कटुरल्याचे अं, बाग हां गा गावरानवानाच्या जवळ आहे आणि त्याचे मार्केट जवळजवळ देशभरात पुण्याला, मुंबईला, नागपूर अशा विविध ठिकाणी याचं मार्केट चालू आहे.
गावरान वाणाची गावरान वाणाची.
हो, आपण या मध्ये या, बघू थोडंसं मध्ये या ना. स्टॉप कर, स्टॉप कर ना थोडं.